नमस्कार. तुम्ही जर शासकीय सेवेत कार्यरत असाल तर तुमच्या कुटुंबातून अथवा मित्रपरिवारातून कोणी शासकीय सेवेत असेल तर तुमच्यासाठी आजची बातमी ही कामाची असणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन नियम लागू करण्यात आला आहे. हा नवा नवा नियम या नव्या वर्षातच लागू होणार अशी बातमीसुद्धा समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार 1 जुलै 2025 पासून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम हा लागू केला जाणार आहे. हा नवा नियम केंद्रीय शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू होईल. या नव्या नियमामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे, कारण की या अंतर्गत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 42 दिवसाची अतिरिक्त बोनस रजा मिळणार आहे. नव्या निर्णयानुसार पात्र कर्मचाऱ्यांना प्रत्येक कॅलेंडर वर्षामध्ये अतिरिक्त 42 दिवसाची रजा मिळणार आहे. अशा परिस्थितीमध्ये जर केंद्रातील सरकारने घेतलेला हा निर्णय नेमका काय असेल, या निर्णयाच्या कर्मचाऱ्यांना कसा फायदा होणार, याबाबतची संपूर्ण माहिती आपण अगदी थोडक्यात ही जाणून घेणार आहोत. जाणकार लोकांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार केंद्रातील सरकारकडून नुकताच एक मोठा निर्णय घेण्यात आला. या अंतर्गत शासकीय कर्मचाऱ्यांसाठी 42 अतिरिक्त बोनस रजा देण्याची घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची वर्क लाईफ फारच आरामदायी होणार असून त्यांना आपल्या पर्सनल लाईफसोबतच प्रोफेशनल लाईफमध्ये पण ताळमेळ साधता येणार आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो शासकीय कर्मचाऱ्यांचे आयुष्य अधिक आनंदी होणार आहे, असा विश्वास जाणकारांकडून व्यक्त करण्यात आला आहे. केंद्र सरकारने कार्यक्षमतेची दखल घेत हे पाऊल उचलले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे नव्याने डिझाईन करण्यात आलेले हे नवीन धोरण 1 जुलै 2025 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना बहाल केले जाणार आहे. या नव्या धोरणाअंतर्गत ज्या 42 रजा मिळणार आहेत त्या बोनस रजा असतील, म्हणजे नियमित आकस्मिक कमावलेल्या वैद्यकीय रजा व्यतिरिक्त या रजा असणार आहेत. सरकारकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार कोविड महामारी दरम्यान अत्यावश्यक सेवा अखंड सुरू ठेवणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतला. दरम्यान या सरकारी निर्णयाचे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागतसुद्धा करण्यात आले. नवीन रजा धोरणानुसार मिळणारी बोनस रजा ही पूर्ण वेळ शासकीय कर्मचारी म्हणून कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. बोनस रजा फक्त आणि फक्त 1 जुलै 2025 पर्यंत एक वर्षाची सलग सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. म्हणजे कराराधारित व तात्पुरत्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. एवढंच नाही तर ज्या कर्मचाऱ्यांची सेवा एका वर्षापेक्षा कमी असेल त्यांना याचा लाभ मिळणार नाही. या बोनस रजा धोरणाची सर्वात मोठी घोषणा म्हणजे या बोनस रजा वर्षाअखेर बाद होणार नाहीत व 2 वर्षापर्यंत पुढे नेता येतील. जाणकारांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारच्या नव्या धोरणामुळे सेवानिवृत्तीवेळी या रजांचा काही अंश रोख स्वरूपात मिळवता सुद्धा येणार आहे. यामुळे केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयाच्या सर्व स्तरावरून कौतुक होत असून कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.